नमस्कार मंडळी, आजचा विषय ऐकताना कदाचित काही जण म्हणतील, अरे प्रोसेसर चिप ह्याचं आपल्याला काय करायचंय? पण थोडं थांबा, कारण आज आपण ज्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत ती गोष्ट तुमच्या मोबाईल पासून ते देशाच्या सुरक्षतेपर्यंत, 5G पासून ते उद्याच्या AI भारतापर्यंत सगळीकडे पोहोचणारी आहे. आज भारताने शांतपणे कुठलाही गाजावाजा न करता तंत्रज्ञानाच्या रणांगणावर एक मोठं पाऊल टाकलं आहे. भारताने आपला पहिला स्वदेशी 1.0 gigahertz 64-bit microprocessor Dhruv 64 जगासमोर सादर केला आहे. मंडळी, ही फक्त एक चिप नाही, हा एक संदेश आहे. हा संदेश आहे, आता भारत फक्त वापरणारा देश नाही, तर बनवणारा देश आहे. आज जरा मागे जाऊन विचार करा. तुमचा मोबाईल, तुमचा लॅपटॉप, तुमची car, ATM machine, railway signal, विमान, उपग्रह, अगदी ट्रॅफिक सिग्नल सुद्धा, हे सगळं चालतं कशावर? एका छोट्याशा प्रोसेसरवर. आणि वर्षानुवर्ष भारत हे प्रोसेसर बाहेरून आयात करत होता, अमेरिका, चीन, तैवान, दक्षिण कोरिया या देशांकडून. म्हणजे आपली डिजिटल नस आपल्या हातात नव्हतीच. कोविडच्या काळात आपण पाहिलं की चिप शॉर्टेज काय असतं. कार कंपन्यांचे प्लांट थांबले, मोबाईल महाग झाले, इलेक्ट्रॉनिक्स उद्योग अडचणीत आला. तेव्हा एक प्रश्न उभा राहिला, जर उद्या जागतिक पातळीवर तणाव वाढला, व्यापार थांबला, तर भारताचं काय? याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे ध्रुव 64. मंडळी, ध्रुव 64 हा भारताचा पहिला पूर्णपणे स्वदेशी 64-bit dual core 1.0 gigahertz स्पीडचा मायक्रो प्रोसेसर आहे. हा प्रोसेसर भारत सरकारच्या सीडॅक म्हणजे Centre of Development of Advance Computing या संस्थेने विकसित केला आहे आणि तो मायक्रो प्रोसेसर डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या अंतर्गत बनवण्यात आला आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा प्रोसेसर भारतात डिझाईन झाला, भारतात टेस्ट झाला आणि भारताच्या गरजा लक्षात घेऊन तयार करण्यात आला. आता काही जण म्हणतील 1.0 गिगाहर्ट्ज म्हणजे फार जास्त नाही. हो, बरोबर आहे. हा मोबाईलसाठीचा फ्लॅगशिप प्रोसेसर नाहीच, पण मुद्दा स्पीडचा नाही, मुद्दा नियंत्रणाचा आहे. हा प्रोसेसर कुठे वापरला जाणार आहे हे समजून घेतलं तर त्याचं महत्त्व कळेल. ध्रुव 64चा मुख्य वापर अपेक्षित आहे 5G network इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये, औद्योगिक ऑटोमेशनमध्ये, इंटरनेट ऑफ थिंग्समध्ये, ऑटोमोटिव्ह सिस्टीममध्ये आणि भविष्यात संरक्षण व अवकाश तंत्रज्ञानात. म्हणजेच जिथे स्थिरता, सुरक्षा आणि विश्वासार्हता जास्त आहे तिथे हा प्रोसेसर वापरला जाईल.
आता इथे एक फार महत्वाची गोष्ट आहे. ध्रुव 64 हा RISC-V आर्किटेक्चरवर आधारित आहे. RISC-V म्हणजे काय? ही एक ओपन सोर्स प्रोसेसर आर्किटेक्चर आहे. म्हणजे भारताला कोणालाही रॉयल्टी द्यावी लागणार नाही. आज जगात अमेरिका x86 वापरते, आर्म ब्रिटनकडे आहे आणि RISC-V ही अशी एक दिशा आहे जिथे भारत स्वतःचा मार्ग तयार करू शकतो. मंडळी, भारतात जगातील जवळपास 20% सेमीकंडक्टर वापरतो, पण उत्पादनाच्या बाबतीत आपला वाटा फारच कमी होता. ध्रुव 64 ही त्या दरीतली पहिली मजबूत पायरी आहे. हा प्रोसेसर म्हणजे शेवट नाही, तर आता ही सुरुवात आहे. भारत याआधीही शक्ती, अजित, तेजस यासारख्या प्रोसेसर प्रोजेक्टरवर काम करत होता, पण ध्रुव 64 हा पहिला असा प्रोसेसर आहे जो व्यवहारिक वापरासाठी तयार आहे. याचाच अर्थ सरकारी विभाग, सार्वजनिक उपक्रम, टेलिकॉम सारख्या कंपन्या, उद्योग क्षेत्र आता हळूहळू भारतीय प्रोसेसर वापरायला सुरू करू शकतात. आणि याचा परिणाम काय होईल? पहिला परिणाम, सुरक्षा. आपल्या सिस्टीममध्ये बॅकडोर आहे की नाही हे आपणच ठरवू शकतो. दुसरा परिणाम, खर्चात बचत. परदेशी चिप्स, परवाने, सपोर्ट यावरचा खर्च कमी होईल. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा परिणाम, तंत्रज्ञानात आत्मनिर्भरता. आज आपण AI, 5G, smart city, drone, robotics याबद्दल बोलतो, पण जर प्रोसेसरच आपला नसेल तर ही सगळी स्वप्न अधुरी राहतात. ध्रुव 64 हे सांगतो, भारत आता फक्त सॉफ्टवेअरचा देश नाही, भारत आता हार्डवेअरचाही देश बनू शकतो. आणि मंडळी, ही एक गोष्ट फक्त तंत्रज्ञानापुरती मर्यादित नाही, याचा परिणाम रोजगारावरही होईल. Semiconductor design, fabrication, testing, research या सगळ्या क्षेत्रात संधी निर्माण होतील. आजचा तरुण जर विचार करत असेल माझं भविष्य कुठे आहे, तर उत्तर आहे डीप टेक्नॉलॉजीमध्ये. ध्रुव 64 सारखे प्रकल्प हे फक्त सरकारी घोषणा नाहीत, हे भविष्यातील भारताची पायाभरणी आहे. आता प्रश्न असा आहे की पुढे काय? तर सीडॅक आणि भारत सरकार आधीच पुढच्या पिढीच्या प्रोसेसरवर काम करत आहे. धनुष, धनुष प्लस आणि आणखी प्रगत AI ready processor. म्हणजे पुढच्या काही वर्षभरात स्वतःची प्रोसेसर फॅमिली उभी करत आहे. मंडळी, 1970-80च्या दशकात चंद्रयानाची स्वप्न आपण पाहत होतो आणि आज आपण चंद्रावर पोहोचलोय. उद्या भारत तंत्रज्ञानाच्या नकाशावर वेगळ्या उंचीवर असेल. आजचा हा विषय फार गाजलेला नाही, पण इतिहासात नोंद होईल असा आहे. कारण देश मोठा होतो तो घोषणा करून नाही, तो मोठा होतो अशा शांत पण ठोस पावलांनी. आज भारताने असंच एक पाऊल पुढे टाकलं आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताने सेमीकंडक्टर क्षेत्रात आणखीन काय केलं पाहिजे? आपण फक्त वापरकर्ते राहायचं की निर्माता व्हायचं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह या बोलूयामध्ये.